देव वेताळ तसेच देव रवनाथ आणि ह्या मातृभूमी नमन करता आज सोपडे आगरवाडा ही नागरिक समिती हो जो एक उलो मारला आणि ह्या उल्याक जायते आमचे पेडणे तालुक्यातले नागरीक तसेच आमचे हंगा जे गाव वाचोवपाक जे आमचे राखणदार म्हणतात आणि जो फेमस माझा मित्र आमचो हंगा कोरकणकर असा जायते हांगा व्यक्तीज असा सो हांव म्हणटा की हे चोपडे आगरवाडा जी समिती जी पुढाकार घेतला हा म्हटा की त्यांच्यानी स्वतःहून पुढाकार घेवंक ना हो त्या देवा वेताळान फुडें काढला तेंकां आयज त्या देवा आयज काढला आमकां चोपडे आगरवाडा गाव इल्लोसो गांव आमचो चोपडवाड्या चोपडे आगरवाडा आणि त्याचे हे कोणाची वक्र दृष्टी लागल्या तुम्हाला सगळ्यांना लक्षात झोनिंग प्लाना विरुद्ध जो जो ज्या ज्या व्यक्तींनी आवाज उठव कोण कोण फुडे असले आणि कोण कोण फुडे ये आणि आज कोण कोण आज असा आमच्या बरोबर हे सगळे जनतेक खबर असा हे मनीस गेले जे जायंट किलर म्हणताले जे पुढाकार घेऊन स्क्रॅप केले स्क्रायब केला म्हणताले त्यांच्या बरोबर हाऊ असं गेली सरपंच पद हा मांद्रे पंचायती मार्च महिन्यात घेतली त्यांना बोवाळ माझा चालू आहात आजू योपाय तुमच्या बरोबर असा हा आगरवाड्या चोपडे या समितीक सांगू सोदता या प्रत्येक नागरिकांना हा तुमच्या बरोबर ह्या तुमच्या या कन्वर्जन जी लँड स्टॉप करत जो पर्यंत माझ्या आग श्वास असा तो पर्यंत तुमच्या बरोबर असतो खर्टात जर जाय तो हायकोर्ट असो ना सुप्रीम कोर्ट याच्या वरी जर कोर्ट असा त्याच्या हा आहात तुमच्या बरोबर आर्थिक सुधारा मदत लागली जाल्यार हांव तुमच्या बरोबर असा तशेंच हांव परतून एकदा सांगू आयज आज गोयच्या जेन्ना एक सरपंच एक नागरिक आपलो गांव गाव जेन्ना पुढाकार घेता आणि त्या मनशा एक हेंका तेंच्या पासून एक त्रास जाता आणि त्या सरपंचा देवपाक जर तुका इंटरव्हेर जावचो पडटा जाल्यार एका सादे एका सरपंचाक जाल्यार ह्या गावांत व्हड व्हडलो वाचोवपाक तुका इंटरव्हेंट जावपाक जायना हो टी सी पी मिनिस्टर एका एकटो जबाबदार ना जायती डिपार्टमेंट आसात लँड म्हटल्यार कोण येता मिनिस्टर आसा रेव्हन्यू रेव्हन्यू मिनिस्टर आसा भितर पंचायत मिनिस्टर लागता हांगा फॉरेस्ट मिनिस्टर लागता चीफ मिनिस्टर लागता हो मेन आसा डिपार्टमेंटाचो जो सगळ्यांक हेड म्हणटा पळय तो चीफ मिनिस्टर यांच्याने एस चीफ मिनिस्टरांत एका प्रत्येक नागरिकांक ज्या ज्या जा जाग्यावर जे अतिक्रमण झाला लँड कन्वर्जन झाला त्याला उत्तर दिवसाचे कारण फक्त एक मुख्यमंत्र्या दिवस जाय आज खूपशे प्रकल्प तुम्ही जाणा असल्या या गावात एक चोपड्या भागात कितलो आमचे लोक असा हा लोकसंख्या किती असा आज हो चार लाख स्क्वेअर मीटर लँड तुम्ही पोवपा शकता असताना मातशे आमच्या पत्रकार भावानो प्लीज नोट करा त्या आयडीत मातशी मूव्ह करा कॅमेराज आयज हे जागो एनडी सायड आसा हो अर्चुडी जागो न्हू हो जागो अर्चुडी न्हू हो एनडी सायड <coughs> आनी ह्या जाग्याचेर आयज टेक्निकल क्लियरन्स म्हणून सेव्हन्टीन अंडर ए सेव्हन्टीन टू आनी थर्टी नायन ए ह्या माध्यमांतून कन्वर्जन जाता आनी कितें टेक्निकल एरर म्हणटा ही कितें फगणां चलयल्यात मुख्यमंत्री खंय आसा उत्तरच आसा माझ्या मांद्रे गावात सुद्धा सेम परिस्थिती ज्या ज्या भागाचे लँड कन्वर्जन झाला प्रत्येक प्लॉटाचे थंडी टीसीपी डिपार्टमेंटान क्लिअरन्स रिपोर्ट दिला जायते ते आम्ही फायली तडीक कॅन्सल करपाचे कर पुढाकार घेतला जाल्यार विडिओ बिडिओच्या त्यांना परमिशनां मेळटात आणि आज त्यांच्यानी डोंगर सफाट केल्यात आणि जे पारंपारिक रित्या जे नज असे त्या लोकांच्या घरांनी उदक जेव्हा हा याचे विषय गेलो तुम्हाला खबर असा फाटल्या दिसांनी किती झालं माझ्या बद्दल ते सो हो माझा विषय पण या चोपड्या आगारवाड्या गावांचे जो अतिक्रमण जाता हा तुम्हाला पोतून एकदा उतर दिता की हा तुमच्या बरोबर असतो आणि तुम्ही खरा झाला हा तुमच्या बरोबर असतो आणि ह्याच्या फुडे सुद्धा आज चोपड्या आगारवाड्या फुडे पेडण्या असतो मोर्जे असतो ह्या ह्या गावांनी सगळ्या गावच नबर हा मांद्रे गावांना सुरुवात केली मोर्चे पावले आज चोपडे आगारवाड्या पावल्यात पुढे आणि खूप पवत नेम नसतो ह्यांचं पण ह्यांना सोडचे नू आज यांच्यानीला पळय ते तुमका खबर असा आज जितले आमच्या पेडण्याच्या भायल्यान जितलो हा नागरिक येला आमकां सपोर्ट दिला हांगासर या पेडणे तालुक्यात हांव त्यांचे देव बरे करू म्हणटा आणि अशेंच आमची चोपडे आगारवाड्याची समिती पुढे सरचे हांव तेंच्या बरोबर असा धन्यवाद